धनंजय मुंडे यांना काय सुचवायचे आहे? यातून त्यांना स्वतःचा गर्व आणि बीड जिल्ह्यावर असलेली त्यांची वचक आणि राजकीय दबाव सिद्ध करायचा आहे का? BajrangSonwane हे एका पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्या पक्षाबरोबरच ते मराठा समुदायातून, मराठा जातीतून ते नेतृत्व करतात. नमस्कार, जय जिजाऊ मित्रांनो. काल पंकजा मुंडे यांनी अतिशय धूमधडाक्यात जोरदार शक्ती प्रदर्शन करीत बीड लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला. हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मराठा समाजामधील आमदार आणि पक्षाचे पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आता प्रश्न हा आहे की धनंजय मुंडे असो अथवा पंकजा मुंडे असो, निवडणुका आल्या की जातीचा विषय काढतात, जातीयवाद होत असल्याची आवई ते देतात. सांगायचं तात्पर्य हेच, खुद्द धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणामध्ये बीड जिल्ह्यांनी आत्तापर्यंत निवडून दिलेल्या OBC खासदारांचा उल्लेख केला आणि त्यांच्याच म्हणण्यानुसार जर बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद होत असता तर एवढे OBC खासदार बीड जिल्ह्याने निवडून दिले असते का? एवढंच नाही तर दुसऱ्या जिल्ह्यातून आलेले बबनराव ढाकणे असतील अथवा क्रांतिसिंह नाना पाटील असतील यांना देखील बीडकरांनी स्वीकारलं. कारण बीड जिल्ह्यातील जनता ही पर्याय शोधत असते. आपला विकास करणारा, आपला उद्धार करता कोणी लोकप्रतिनिधी आहे की नाही, लोकप्रतिनिधीचा पर्याय लोकांना हवा असतो. परंतु बीड जिल्ह्यातील जनतेला जात आणि जातीयवाद आणि जातीयवादाचा राजकारणासाठी होत असलेला वापर, त्यासाठी होत असलेला संघर्ष जर पाहिला असेल तर तो स्वर्गीय गोपीनाथ मुंडे राजकारणात आल्यापासून तीव्रतेनं लोकांना पाहावयास मिळाला आणि प्रत्येक निवडणुकीच्या वेळी वंजारा आणि मराठा विरोधाचे चित्र निर्माण करून निवडणुका लढल्या गेल्या आणि याही वेळेस तेच होत आहे. काल देखील सभेला संबोधित करीत असताना धनंजय मुंडे यांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांची अवकात काढण्याची एकही संधी सोडली नाही.
हे भलं करणार आहेत, ह्यांची अवकात आहे. स्वतःच मॅनेज नाही म्हणून शपथ खावा लागती.
प्रश्न हा आहे की BajrangSonwane उमेदवार म्हणून ते वैयक्तिक ठरत नाहीत, तर ते समुदायाचे, समाजाचे, जिल्ह्याचे आज नेतृत्व आणि उमेदवार ठरतात. म्हणून त्यांची अवकात म्हणजे संपूर्ण बीड जिल्ह्याची अवकात काढल्यासारखं आहे. आणि यातून धनंजय मुंडे यांना काय सुचवायचे आहे? यातून त्यांना स्वतःचा गर्व आणि बीड जिल्ह्यावर असलेली त्यांची वचक आणि राजकीय दबाव सिद्ध करायचा आहे का? त्यामुळे खरा प्रश्न पडतो की धनंजय मुंडे हे पंकजा मुंडेंना निवडून आणण्यासाठी प्रचार करत आहेत की मराठा समाजाला उचकवून ते पंकजा मुंडे यांना पाडण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, हा प्रश्न या ठिकाणी समोर उपस्थित होतो.
आणि त्याचबरोबर त्यांच्या भाषणातून आलेल्या दोन मुद्द्याविषयी या ठिकाणी बोलावंसं वाटतं. त्यातील पहिला प्रश्न हा आहे की त्यांनी सांगितलं की बीड जिल्ह्यामधील 65% पेक्षा जास्त जमीन म्हणजेच 7,83,000 हेक्टर जमीन ही कोरडवाहू आहे, जिरायती आहे.
की किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे. अरे आमची आम्हाला लाज वाटते की हा बीड जिल्हा एवढा मागासलेला आहे की 1,72,000 हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि 7,83,000 हेक्टर आपली जमीन जिरायती आहे. म्हणून 65% आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का?
आता प्रश्न हा आहे की बीड जिल्ह्याचं राजकारण मुंडे फॅमिली ही दोन पिढ्यापासून करीत आहे आणि त्याचबरोबर पंडित फॅमिली, सोळंके फॅमिली हे देखील दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीचं राजकारण करत आहे. मग एवढ्या वर्ष तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, एवढ्या वर्ष तुमची सत्ता, तुमचं राजकारण लोकांनी सहन केलं, तरी देखील बीड जिल्ह्याचा पाणी प्रश्न तुम्हाला सोडवता आला नाही. आणि मग असं असताना देखील आजही तुम्ही त्याच प्रश्नावरती निवडणूक लढता आहात, याचा अर्थ तुम्ही लोकांना आजही वेडे आणि मूर्ख समजता का? आणि याच अनुषंगाने पुढे बोलताना मुंडे म्हणाले की
यांनी म्हणले की काय दिवे लावले जिल्ह्यात. 5 वर्षाचा पंकजाताईचा कार्यकाळ मंत्रिपदाचा, जो या बीड जिल्ह्यामध्ये विकासाची एक रचना करत होता, सबंध रचना केली, नंतर माझ्यावर जबाबदारी आली.
पंकजाताईंनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये, त्यांच्या 10 वर्षाच्या राजकारणामध्ये बीड जिल्ह्याच्या विकासासाठी जे काम केलेलं आहे ते काम मात्र धनंजय मुंडे यांना सांगता आलं नाही, त्याची सविस्तर मांडणी करता आली नाही. म्हणून ते असं म्हणाले की पंकजाताई यांनी जो विकास केला तो विकास म्हणजे विकासाची रचना करण्यामध्ये त्यांचा संबंध काळ गेला. विकासाची रचना करण्यासाठी त्यांनी राजकारण केलं, म्हणजे प्रत्यक्षात विकास काहीच केला नाही असा त्याचा अर्थ समजायचा का? थोडक्यात काय तर विकास काय केला हे देखील या नेत्यांना मांडता येत नाही, सांगता येत नाही. ही वस्तुस्थिती आपल्याच तोंडून लोकांसमोर प्रदर्शित होत आहे. मित्रांनो, त्याचबरोबर रेल्वेचा प्रश्न बीडसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्या केवळ रेल्वेच्या प्रश्नावरती प्रीतमताई मुंडे या 2 वेळा खासदार झाल्या, मात्र त्या रेल्वेच्या बजेटसाठी, त्या रेल्वेच्या प्रगतीपथावरील कामासाठी मात्र त्या लोकसभेमध्ये दमदारपणे जिल्ह्याची बाजू मांडू शकल्या नाहीत, हे देखील वास्तव आहे. केवळ जात आणि जातीची बाजू पुढे करून किंवा एखाद्या जातीला उचकावरून, एखाद्या जातीच्या विरोधात बोलून स्वजातीयांना एकत्र करणं त्यांची अस्मिता, स्वाभिमान जागा करणं आणि त्या बळावरती निवडून येणं हे कुठपर्यंत चालणार? शेवटी लोक विचार करणारच की आपल्याला आपल्या आयुष्यात काय मिळालं आणि काय प्रगती झाली. आणि विशेष करून आजची तरुण पिढी ही इन्स्टंट आहे, त्यांना तात्काळ परिणाम हवे आहेत आणि म्हणून नेत्यांच्या खोट्या वल्गना ते फार दिवस फार काळ सहन करणार नाहीत. तिसरा मुद्दा हा की धनंजय मुंडे म्हणाले की बजरंग बाप्पा सोनवणे हे मॅनेज उमेदवार आहेत आणि त्याचा पुरावा म्हणून त्यांच्या कारखान्यासंबंधी जे काही मंजुऱ्या त्यांनी मिळवल्या ती बाब त्यांनी उल्लेखित केली.
ह्यांची अवकात आहे, स्वतःच मॅनेज नाही म्हणून शपथ खावा लागती.
म्हणून मॅनेज या शब्दाचा बुद्धिभेद न पटणारा आहे. त्याचं कारण असं की राजकारणामध्ये मतदानापासून ते निवडणूक होईपर्यंत प्रत्येकजण मॅनेज असतो आणि मॅनेज करावा लागतो. मॅनेज झाल्याशिवाय तिकीट देखील पक्षाचं मिळत नाही आणि त्याचबरोबर निवडून आल्यावर देखील एखादं मंत्रिपद मिळवायचं असेल तर त्या मॅनेजमेंट अवगत कराव्याच लागतात. आज प्रत्येक पक्ष एक दुसऱ्यासोबत मॅनेज आहे. निवडणूक होताच उमेदवाराची संख्या आणि संख्याबळ मिळविण्यासाठी प्रत्येक पक्ष तडजोडी करतो आणि एकमेकासोबत मॅनेज होतो. हे मॅनेजमेंट लोकांना माहीत नाही का? खरं तर लोकांच्या हातामध्ये मतदान करण्यापलीकडे काही शिल्लक नाही आणि लोक देखील आपल्या डोळ्यानं सगळी वाताहात होताना पाहत आहेत. मित्र हो, राजकारण फक्त बोलण्यापुरतं शिल्लक आहे. प्रत्यक्षात केलेल्या कामाची यादी, प्रत्यक्षात केलेल्या कामाविषयी कुठलाही नेता बोलत नाही. वैयक्तिक टीका टिप्पणी, द्वेष, जात आणि धर्म याच्या पलीकडे निवडणुकामध्ये दुसरे मुद्दे नाहीत. या मुद्द्यांना भुलून आपण किती वर्ष अजून मतदान करणार आहोत आणि आपण आपलाच ऱ्हास करून घेणार आहोत हे महत्त्वाचं आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.